chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिनी औदुंबर सदावास chidambar नमस्तुते. नमस्कार. परमपूज्य गुरुवर्य भाऊंच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. मागच्या भागामध्ये आपण दास राजाराम महाराजांना chidambar महास्वामींनी चित्तशुद्धी होण्यासाठी कोणता उपदेश केला तर त्याविषयी बघितलं. जीव अज्ञानामुळं कसा जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकतो आणि सत्याचं ज्ञान नसल्यामुळं जीवाला खडतर प्रारब्ध भोगावं लागतं. परत चुकीची कर्म तयार होतात, चुकीच्या कृतीमुळे चुकीची कर्म तयार होतात आणि जीवाला परत चुकीचं प्रारब्ध हे भोगावं लागतं आणि हा क्रम हा असाच सुरू राहतो. मग कितीतरी जन्म जीव हेच भोग हे भोगत आलाय, तरीसुद्धा इच्छा आकांक्षा ह्या विषय वासना ह्या काही संपायला तयार नाही. आणि याचं कारण म्हणजे जीवाला सत्याचं ज्ञान नाही. मी करता मी भोगता हा जो काही मी करणारा भोगणारा हा जो काही भाव आहे हा भाव जायला तयार नाही. तर जीवाला सत्याचं ज्ञान होण्यासाठी हा कर्ता भोगता भाव जो आहे तो जाण्यासाठी आणि या पांचभौतिक देहाचं नश्वरत्व समजण्यासाठी आणि जीवाला पूर्वजन्मीची आठवण होण्यासाठी mahaswami आता दास राजाराम महाराजांना पुढील उपदेश करत आहेत. तर त्यामध्ये ते सुरुवातीला म्हणतात की सर्व विषयांबाबत ही विरक्ती धरावी. मग आता सर्व विषयांबाबत विरक्ती धरायची, मग कर्तव्यकर्म करायचीच नाही का? तर कर्तव्यकर्म करत असताना आसक्तिरहित भावनेने भगवत स्मरणामध्ये ती कर्म ईश्वराचीच सेवा आहे तर या भावनेने करून ती शेवटी ईश्वरालाच अर्पण करावी असं महास्वामींना इथं अपेक्षित आहे. त्यानंतर ते सांगतात की हळूहळू प्राणावर जय मिळवावा. आता प्राणावर जय मिळवणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी शास्त्रनियमांचं पालन करणं, कमीत कमी आणि सात्विक आहार घेणं, एकाच आसनावर दीर्घकाळापर्यंत बसून नामाभ्यास करणं, त्यानंतर श्वासागणिक निरंतर नामस्मरण करणं, तर यामुळं हळूहळू प्राण हे सूक्ष्म होत जातात आणि प्राणावर जय मिळवता येतो. त्यानंतर पुढे mahaswami सांगतात की सर्व इंद्रियांचा निग्रह करावा. सर्व इंद्रियांना अगदी जाणीवपूर्वक चुकीची कर्म करण्यापासून हे थांबवलं पाहिजे आणि मनाला सगळ्या बाजूनी घेरलं पाहिजे. कारण काय होतं की मन कधीकधी विनाकारण गरज नसताना चुकीचा विचार करतं आणि चुकीचा विचार करत असताना ते इंद्रियांना चुकीची कृती करायला भाग पाडतं. मनामध्ये कधीकधी जेव्हा विकार उत्पन्न होतात तेव्हा लगेच लक्षात येतं की माझ्यामध्ये कोणातरी विषयी ईर्ष्या उत्पन्न झाली आहे, मला कोणाचा तरी राग येतोय, द्वेष वाटतोय, मत्सर वाटतोय. तर त्यावेळी मनात लगेच लक्षात येतं की माझ्यामध्ये हे विकार उत्पन्न होत आहेत. पण त्यावेळी मन इतका विश्वासघाती मित्र बनतं की असं वाटायला लागतं की हे विकार हे माझ्यामध्ये नाहीच, ते विकार हे समोरच्याचे आहेत. आणि मन याच्या सगळ्या गोष्टीवर इतकं गोड पांघरून घालतं आणि या विकारांना आतमध्ये अगदी पोषक वातावरण मिळतं आणि त्याला खतपाणी घातलं जातं. आणि हे विकाररूपी शत्रू आहेत ते इंद्रियांकडून चुकीची कर्म करून घेतात. म्हणून लढाई जी आहे तर ही आतल्या शत्रूंशीच आहे, बाहेर कोणाशी लढाई नाही. आणि साधना म्हणजे या विकारांशीच लढाई आहे. म्हणून सर्व इंद्रियांचा निग्रह करून जो या विकारांवर विजय मिळवतो तर तो त्रिभुवनामध्ये वंदनीय होतो असं महास्वामी इथे म्हणतात. म्हणून महास्वामी सांगत आहेत की सर्व इंद्रियांचा निग्रह करावा. पुढे महास्वामी सांगतात की शांतीच्या बळावर द्वंद्व सहन करावं. आपण बघतो की कितीतरी संतचरित्रामध्ये त्यांचं जीवन हे शांतीप्रधान आहे आणि शांती ही एक अंतरंग स्थिती आहे की जी स्थिती ते ज्ञानाच्या परिपक्व अवस्थेमध्ये अनुभवत असतात. आणि त्या स्थितीवर कोणी मान अपमान केला, कोणी निंदास्तुती केली तरी त्या स्थितीमध्ये त्यांच्यामध्ये थोडाही बदल होत नाही. आता लौकिकदृष्ट्या काही जण बघतात आणि म्हणतात की त्यांचं आयुष्य फार खडतर होतं, त्यांना खूप तपश्चर्या त्यांना करावी लागली, त्यांना खूप त्रास सहन करावा लागला लोकांचा, त्यांचे म्हणजे ते खूप अल्पायुषी होते किंवा त्यांचे कितीतरी जणांचे संसार हे उद्ध्वस्त झाले. तर देहाचा अभिमान असणाऱ्या आणि देहाला मी मानणाऱ्या लोकांना हे खूप सगळं भयानक आणि त्रासदायक वाटतं. पण संत हे द्वंद्वातीत झालेले असतात आणि देहाच्या संबंधाने ह्या ज्या काही घटना त्यांच्यासोबत घडत असतात तर त्याकडे ते फक्त ईश्वराची एक लीला म्हणून बघत असतात. आणि या मायेच्या प्रभावावर सर्वात शक्तिशाली अस्त्र त्यांच्याकडे असतं आणि ते म्हणजे शांती. आपण बघतो की जीवनामध्ये शांतीला कितीतरी महत्त्व आहे. Silence is a powerful weapon. शांती ही आहे की जी मन प्रसन्न ठेवते. आंतरिक ऊर्जा शक्ती ही शांतीमुळे वाढत असते, सहनशीलता वाढते आणि विनाकारण होणारे वादविवाद जे आहेत तर ते वादविवाद हे टळले जातात. म्हणून भगवत प्राप्तीची इच्छा असणाऱ्या प्रत्येक नामसाधकाने शांतीच्या बळावर द्वंद्व सहन करावं असं महास्वामी सांगत आहेत. आणि पुढे महास्वामी सांगतात की गुरुवचनावर विश्वास ठेवावा. पारमार्थिक उन्नतीचा मूलभूत पाया म्हणजे गुरुवचनावरचा विश्वास आहे आणि अनेक जन्माची पुण्याई एकत्र होते म्हणून गुरुवचनावर हा विश्वास बसत असतो. कारण गुरुवचनावरचा विश्वास, त्याप्रमाणे आचरण आणि त्याप्रमाणे नामाभ्यास करत राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि सद्गुरू हे मनुष्यरूपातील देवच आहेत. त्यांना जर देहधारी व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे मनुष्यरूपाने जर बघितलं तर आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग थांबतो, कारण त्यावेळी त्यांच्यातल्या गुणदोषांचं हे दर्शन होत असतं. म्हणून सद्गुरू हे मनुष्यरूपातील देवच आहेत. अगदी सद्गुरूंचं सानिध्य जरी लाभलं नाही, जवळ जरी राहता आलं नाही तरी त्यांच्या गुरुवचनावर जर चाललं तर साधकाची उन्नती ही झपाट्याने होते. गुरूंच्या सानिध्यात राहून फक्त उपयोग नाही, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणं, त्यांच्या वचनावर विश्वास, अतूट श्रद्धा ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आणि जर मनामध्ये शरणागत भाव नसेल, अंगात नम्रता नसेल, भगवत प्राप्तीची कळकळ नसेल, गुरुवचनावर जर विश्वास नसेल आणि आचरण शुद्ध नसेल तर कलीचा प्रभाव पडून जीव अधोगतीला जाईल यात काहीच शंका नाही. म्हणून महास्वामी म्हणताय की गुरुवचनावर हा अतूट विश्वास ठेवावा. त्यानंतर पुढे ते सांगतात की देहाचा अहंकार सोडावा.
आता जी काही प्रपंच किंवा परमार्थ या दोन्हीही कृती करताना ती कर्म ही देहाचा अहंकार सोडून करावी आणि शेवटी ती ईश्वरार्पण करावी. मग असं केल्यामुळे काय होतं की मी करणारा, मी भोगणारा हा जो काही कर्ता भोगता भाव आहे तर तो कमी होतो आणि शेवटी देहाचं मीपण जाण्यासाठी, हे देहाचं जे काही मीपण आहे ते बंधनाचं कारण आहे आणि हे देहाचं मीपण जाण्यासाठीच हा सगळा साधनेचा अट्टहास. म्हणून देहाभिमान जाणं हे फार गरजेचं आहे, कारण त्याशिवाय सत्याची प्रचिती ही शक्य नाही. मग हा देहाभिमान माणसाला आयुष्यात कसंच सुखी राहू देत नाही. सतत असमाधान, सतत चंचलता, सतत मनामध्ये विकार भरलेले, सतत अशांती, तर या सगळ्याचं मूळ म्हणजे देहाचा अभिमान आहे. म्हणून हा देहाभिमान जाणं हे गरजेचं आहे. म्हणून रोज थोडं थोडं का होईना, जरी निरंतर ईश्वर स्मरण जर राहत नसेल तर थोड्या थोड्या वेळाने कर्तव्य कर्म करत असताना ती ईश्वरार्पण केली पाहिजेत. आणि ईश्वरार्पण बुद्धीने जी कर्म केली जातात तर त्याने देहाचा अहंकार हा कमी होतो. म्हणून महास्वामी सांगत आहेत की देहाचा अहंकार सोडावा, कारण देहाचा अहंकार हा भगवत प्राप्तीतला सगळ्यात मोठा अडथळा आहे. पुढे महास्वामी सांगतात की दररोज सत्संग करावा, संत समागम करावा आणि दररोज थोडा थोडा अभ्यास हा वाढवत जावा. आता मनाला सत्याचा विचार मनावर बिंबण्यासाठी, परमसत्याचं ज्ञान मनाला होण्यासाठी सत्संगाची आणि संत समागमाची ही गरज आहे. काय होतं की परमात्मचिंतन ही विषयाचं चिंतन करणारं जे मन आहे ते परमात्मचिंतन करू शकत नाही. म्हणून अशा मनाला सत्संगाची आणि वारंवार संतांच्या सानिध्याची ही गरज असते. म्हणून सत्संग आणि संत समागम हा महत्त्वाचा आहे. त्यामुळं हृदयामध्ये शुद्ध ज्ञानाचा प्रकाश पडतो, चित्तशुद्धी होते आणि हृदय हे पवित्र होतं. म्हणून संत समागमाची आणि सत्संगाची आवश्यकता आहे. आता प्रकट रूपामध्ये किंवा प्रत्यक्षात जरी कुठल्या संताचं सानिध्य लाभलं नाही तरी सद्ग्रंथांचं वाचन करावं किंवा हे जे काही हल्ली मोबाईलवर कितीतरी महात्म्यांची जी काही प्रवचनं आहेत तर ती उपलब्ध आहेत, ती ऐकली तरी घरबसल्या सत्संग होतो. आणि असं नाही की लगेच सत्संग ऐकायला सुरुवात केली आणि किंवा सद्ग्रंथ वाचायला सुरुवात केली तर लगेच त्याविषयी आवड निर्माण झाली, लगेच ज्ञान प्रकट झालं, असं होत नाही. म्हणून दररोज थोडं थोडं करून हा सत्संग आणि संत समागम करावा, म्हणजे हा अभ्यास हळूहळू वाढवत जावा पुढे, असं महास्वामी सांगत आहे. आणि या सर्व गोष्टी केल्यानंतर जेव्हा वासनारूपी पाणी हे आटून जातं आणि सर्व विषय हे उलटीसारखे वाटायला लागतात आणि त्यावेळी तीनही देहांचा स्थूल, सूक्ष्म आणि लिंगदेहाचा संबंध हा तुटून जातो. आपण मागे ज्या 7 गोष्टी बघितल्या तर त्यावर अगदी सूक्ष्मपणे विचार करणं हे गरजेचं आहे आणि त्या जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्या 7 गोष्टी आचरणात आणल्यानंतर सर्व वासना ह्या नाहीशा होतात की ज्या मनामध्ये अगदी जन्मजन्मी या घर करून बसलेल्या असतात आणि सर्व विषय हे उलटीसारखे वाटायला लागतात, त्यांना पुन्हा भोगण्याची इच्छा होत नाही असं महास्वामी सांगत आहेत.
पुढे mahaswami सांगतात की गुरुचरणाचा एक भावाने आश्रय करावा आणि अगदी प्रेमपूर्वक गुरूंना नमस्कार करून विनयपूर्वक त्यांना प्रश्न विचारावा की या देहामध्ये मी कोण आहे आणि या जगताचं कारण काय आहे. चित्तशुद्धी झाली की गुरुवचनावर श्रद्धा बसते, म्हणून अनन्य भावाने गुरुचरणाचा आश्रय घ्यावा असं mahaswami सांगत आहेत. म्हणून त्यासाठी आधी ज्या 7 गोष्टी महास्वामींनी दास राजाराम महाराजांना सांगितल्या तर त्या सविस्तरपणे बघितल्या. तर त्या सगळ्याचा परिपाक म्हणजे साधकाच्या मनामध्ये जिज्ञासा उत्पन्न होते, मुमुक्षत्व येतं आणि मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की या देहामध्ये असणारा मी कोण आहे आणि या जगामध्ये या जगताचं कारण काय आहे. तर असा प्रश्न जेव्हा निर्माण होतो तर तो प्रश्न अगदी विनयपूर्वक आपल्या सद्गुरूंना विचारावा, कारण तेच एक समर्थ आहेत की ते या प्रश्नाचं निरसन करू शकतील. म्हणून mahaswami म्हणत आहेत की अनन्य भावाने गुरुचरणाचा आश्रय घ्यावा, सद्गुरूंना शरण जावं. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे गुरुनाथ जो गुरुबोध करतील त्यानं तत्काळ स्वतःचं हित साध्य होतं, म्हणून तो शांतचित्ताने ऐकावा. साधकाच्या मनातील प्रश्नाचं समाधान आता chidambar माऊली अगदी प्रेमळपणे, अत्यंत प्रेमळपणे दास राजाराम महाराजांना सांगत आहेत, करत आहेत. ते म्हणत आहेत की ते पूर्ण ब्रह्म तूच आहेस, तूच नित्य निरंजन आहेस. पाण्यावर जसा बुडबुडा उत्पन्न होतो आणि पाण्यातच विलीन होतो, तसं हे जगतरूपी पाणी हे तुझ्यातच आहे आणि मायेच्या योगाने तूच ईश्वराचं नाव धारण करतोस, तूच जगाचा कर्ता बनतोस आणि चराचरामध्ये भरून राहतोस. अंधारात पडलेल्या दोरीवर जसं अज्ञानामुळे सर्पाचा भास होतो, तसं मायेच्या योगाने जगाचा भास होतो. आणि जेव्हा हे ज्ञान होतं की अंधारात पडलेली दोरी हा सर्प नाही, तर ते ज्ञान होतं त्याच क्षणी त्या सर्पाचा भ्रम हा दूर होतो. तसं ब्रह्मज्ञान होता क्षणीच या जगाचा भ्रम दूर होतो. सूर्योदय होताना जसं धुकं नाहीसं होतं, तसं ब्रह्मज्ञान झाल्यानंतर अज्ञान नाहीसं होतं. कारण ब्रह्मामध्ये अहमचं स्फुरण होतं, त्यालाच माया म्हणतात असं mahaswami म्हणतात. चिदंबररूपी सद्गुरू आणि शिष्यरूपी दास राजाराम महाराज यांच्यातला अलौकिक असा हा संवाद प्रत्येक नामक साधकासाठी दिशादर्शक आणि प्रेरणादायी आहे. तर येणाऱ्या भागामध्ये mahaswami सांगतात की स्थूल देह कसा तयार होतो आणि हे सगळं जगत किती भ्रामक आणि मिथ्या आहे, तर याविषयी ते दास राजाराम महाराजांना उपदेश करत आहेत. तर त्याविषयी येणाऱ्या भागांमध्ये बघूयात. Shiv chidambar.